आपल्या तमाम शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या वतीनं सरकारला आणि मुजोर कंत्राटदारांना आवाज देण्यासाठी त्यांनी आपला सर्वस्व या ठिकाणी गुंतलेलं आहे आणि सातत्याने या विषयाच्या संबंधामध्ये, या अतिशय गंभीर विषयाच्या संबंधामध्ये नुसतं आंदोलन करून नाही तर आज त्यांनी त्यांच्या जीवाची बाजी लावलेली आहे. असे प्रमोदजी पवार, त्याचबरोबर व्यासपीठावर बसलेले सर्व सामाजिक राजकीय संघटनांचे पदाधिकारी आणि या ठिकाणी जमलेल्या तमाम बंधू भगिनींनो, एक अतिशय अवघड आणि लज्जास्पद असा विषय हा आहे. घरातून निघालो त्यावेळेला मला 10 साली मी दिलेलं निवेदन आणि ह्या रस्त्यामध्ये जो काही भ्रष्टाचार झालाय त्या संबंधामध्ये मी जेल भरो रस्ता रोको आंदोलन ह्या ठिकाणी केलं होतं. ज्या पद्धतीची दादागिरी सुरू आहे, ज्या पद्धतीची मनमानी सुरू आहे, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का हे विचारण्यासाठी या ठिकाणी आलोय. त्याचबरोबर प्रमोदला हेही सांगायला आलोय की प्रमोद, तू एकटा नाही, तुझ्या पाठीमागे हजारोच्या संख्येने आम्ही आहोत. गोकुळाष्टमीचा दिवस होता, एक हंडी फोडण्याच्या निमित्तानं मी कुडूसला आलो. सर्व पक्षीय नेते मंडळी व्यासपीठावर होती. त्यांनी मला विनंती केली की साहेब, हे जे काही चाललंय रस्त्याच्या संबंधामध्ये हे लज्जास्पद आहे, काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, काहीतरी संघर्ष झाला पाहिजे आणि असा संघर्ष झाला पाहिजे की त्या संघर्षातून काहीतरी निष्पन्न झालं पाहिजे. मी त्या रात्री झोपलो नाही. सातत्याने गेल्या 10 वर्षामध्ये जे प्रसंग घडले, ते अनेक निरपराध लोकांचे बळी गेले, अनेक निरपराध माणसं ज्या पद्धतीने गेली इथली, त्याची सगळ्यांची आठवण आली मला. अनेक लोकांच्या पुढे त्याच्यावर जाण्याचा मला योग आला. एक अतिशय लज्जास्पद बाब, जवळजवळ 50 वर्ष आम्ही राजकारणात आणि समाजकारणामध्ये आहोत, पण अशी लज्जास्पद बाब कधी माझ्यासमोर कधी आली नव्हती. अशी लज्जास्पद बाब या रस्त्याच्या निमित्तानं पुढे आलेली आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी आम्ही पण केला की आता जे असतील मतभेद ते बाजूला टाकून द्या, केवळ ह्या एकमेव विषयासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि आम्ही सर्व पक्ष नेते मंडळींनी विचार करून एक संघर्ष समितीची स्थापना केली. संघर्ष समितीची जबाबदारी माझ्याकडे देण्यात आली. दुसऱ्या दिवशी जव्हारला एक जनता दरबार होता. त्या जनता दरबाराच्या निमित्तानं ह्या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पालकमंत्र्यांच्या बरोबर कलेक्टर, त्याचबरोबर अनेक आमदार आणि खासदार, राजकारणातली सगळी विविध मंडळी होती त्या ठिकाणी. त्या ठिकाणी आम्ही भेट घेतली आणि भेट घेऊन आम्ही निक्षून सांगितलं की बड्या मुलाने येत्या महिन्याभराच्या आत त्याच्यातून जर काही निर्णय झाला नाही ह्या रस्त्याच्या संबंधामध्ये, तर आम्ही बेमुदत वाहतूक बंद करू आणि ते आंदोलन असं करू की ते आंदोलन कधी थांबणार नाही. आज आम्ही तुला निवेदन देण्यासाठी आलो नाही, तर आम्ही तंबी देण्यासाठी आलो. परिणाम अतिशय चांगला झाला. गिरीश नाईक साहेबांनी त्यावेळेला सकारात्मक पाऊल उचलला आणि त्यांनी असं केलं की कलेक्टरच्या कानामध्ये काही गोष्टी सांगितल्या आणि त्यानंतर मला त्यांनी सांगितलं की पाटील साहेब तुमच्या निवासस्थानी येतो. त्या ठिकाणी सर्वपक्षीय शिष्टमंडळ आमचा परत बसलं आणि त्या ठिकाणी कलेक्टर आणि स्वतः पालकमंत्र्यांनी मला आश्वासन दिलं आणि दुसऱ्या दिवशी सचिवालयामध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर त्यांनी निर्णय केला आणि 125 कोटी रुपये ह्या कंत्राटदाराला देण्याचा निर्णय केला. कंत्राट कोणी घेतलं याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु गेल्या 15 वर्षामध्ये ज्या पद्धतीचा ह्या ठिकाणी तमाशा मांडला होता, आले त्यांनी पैसे खाल्ले, आले त्यांनी पैसे खाल्ले आणि कशा पद्धतीचे पैसे खाल्ले गेलेले आहेत हे प्रमोदनी अतिशय विश्वासपूर्वक अभ्यासपूर्वक ते मांडलेलं आहे परवा. त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करायला या ठिकाणी आलो. या ठिकाणी मी आलोय टीका सलाम करण्यासाठी आलोय. या ठिकाणी मी जो आलोय की तुम्ही ज्या धुराने या ठिकाणी बसलेला त्याला सलाम करण्यासाठी आलोय आणि हेही सांगण्यासाठी आलोय की आता याच्यापुढे तुम्ही एकटे नाही. या जिल्ह्याच्या कलेक्टरला जाहीरपणाने मी तंबी देतो, या जिल्ह्याच्या एसपीला मी जाहीरपणाने सांगतो की आता सहनशीलतेचा अंत झालेला आहे. या 2 दिवसामध्ये तुम्ही स्वतः इथे येऊन जर काय आश्वासन दिलं दिलं नाही तर आम्ही बेमुदत भरत बसण्यासाठी हजारोंच्या संख्येने या संख्येने राहणार नाही. गेल्या 4 दिवसापूर्वी असाच एक प्रश्न तयार झालेला आहे. तापसा ते भिवंडी वया अघई वया काष्टापूर, अरे लोकांना कोण समजता तुम्ही? आज त्या ठिकाणी बस 100 वर्षानंतर आम्ही चालू केली, आज ती बस बंद झालेली आहे. दळणवळण बंद झालेलं आहे, 70 गावाचा संपर्क तुटलेला आहे. एक माईचा लाल राजकीय पक्षाचा कोणी येत नाही आणि सांगत नाही की काय करायचं पण. गाव बैठका केल्या आणि गाव बैठका करून लोकांना मी सांगितलं की जरा तरी स्वाभिमान जर शिल्लक असेल तर आपण रस्त्यामध्ये उतरलं पाहिजे. आणि आम्ही रस्त्यावरती लढाई करण्याच्या तयारीत असताना प्रमोदनी आवाज दिला आणि प्रमोद आज उपोषणाला बसलेला आहे. आणि म्हणून त्याला सांगायला आलोय की तू एकटा नाही, अजून काही मंडळी आज आंदोलन करायला निघालेले आहेत. अरे आंदोलनाची चूल एकच असली पाहिजे. आपण शेतकऱ्यांची पोरं आहोत, आपण कष्टकऱ्यांची पोरं आहोत, आपला संपर्क मुंबईपासून त्यांना तोडायचा आहे. पण त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की मुंबईला पाणी आमच्याकडून जातं, आमच्याकडून रेल्वे मुंबईला जाते, आमच्याकडून रस्ते मुंबईला जातात. असा एक क्षण येईल की हे सगळं ठप्प करून टाकू आम्ही. भ्रष्टाचाराची चौकशी झाली आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याला सचिवालयात पाठवलं पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजेत त्यांच्यावर. प्रमोद, तुझी भूमिका परफेक्ट आहे.
आणि त्या परफेक्ट भूमिकेला मी माझं आंदोलन स्थगित नाही केलेला, मी तुझ्या खांद्याला खांदा लढण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेच्या वतीने माझा पाठिंबा आहे. त्याचबरोबर सर्वपक्षीय समिती आम्ही जी स्थापन केलेली आहे त्या समितीच्या वतीनं देखील मी या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलेला आहे. मी बारीक नजर ठेवून या संबंध आंदोलनाकडे. आज ही एवढीची संख्या आहे तर जाऊ नका, प्रसंग येईल त्यावेळेला आम्ही आवाज देऊ, त्यावेळेला हे सगळे रस्ते बंद करण्याचं काम आम्ही करू. आणि कोणाला जर असं वाटत असेल की निवेदन दिलं तर हे निघून जातील, मी स्वतः इथे येणार, स्वतः बसणार. आणि त्यामुळं सरकारने या दिलेल्या तजवीजीचा आता योग्य ती दखल घेतली पाहिजे. या आंदोलन कुठल्या राजकीय पक्षाच्या वतीनं नाही तर एका भूमिपुत्राने स्वयंस्फूर्तीने उभं केलेलं आंदोलन आहे. आणि म्हणून प्रमोद, तुझं जाहीरपणे मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि 100% तुला सांगतो की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद.